ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
नवी दिल्लीतील ग्रेटर नोएडातील रबुपुरा इथं राहणाऱ्या पाकिस्तानी नागरिक सीमा हैदरच्या घरात एका अज्ञात व्यक्ती जबरदस्ती घुसल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या व्यक्तीनं जबरदस्ती घुसून तिचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला, त्याचसोबत तिला मारहाण केल्याचा आरोप तिनं केला आहे. मात्र तिने यावेळी अलार्म वाजवल्याने आरोपीला पकडण्यात यश आले. सध्या हा व्यक्ती पोलिसांच्या ताब्यात आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारत सरकारने देशात वास्तव्य करणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांना बाहेरचा रस्ता दाखवला. यानंतर पाकिस्तानातून भारतात आलेली सीमा हैदर ही सातत्याने चर्चेत आहे. त्यातच आता नोएडामधील रबुपुरा परिसरात राहणाऱ्या सीमा हैदरवर हल्ला झाल्याची माहिती समोर आली आहे. शनिवारी एका अज्ञात तरुणानं जबरदस्ती तिला मारहाण करण्याचा प्रयत्न केला आहे. तेजस झाणी असे या आरोपीचे नाव आहे. तेजस झाणी हा गुजरातच्या सुरेंद्रनगर जिल्ह्यातील असून तो शनिवारी ट्रेनने दिल्लीत आला. त्यानंतर विविध मार्गांनी रबुपुरा इथं पोहोचला. तो सीमा हैदरच्या घरी पोहोचल्यानंतर त्याला तिच्या घराचा दरवाजा बंद असल्याचं आढळलं. त्याने दरवाजाला लात मारली आणि सीमाने दार उघडताच आरोपीने तिच्यावर हल्ला करत तिचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला.